मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा रत्नागिरी पावस या स्टेट हायवेला टच सुंदर अशी kajubaag पाहण्यासाठी. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसे नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली ही शेतजमीन तुम्हाला लांजा पावस या स्टेट हायवे टच चौतीस गुंठ्याची kajubaag मिळणार आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला साधारणतः सत्तर ते ऐंशी मोठ्या काजू या ठिकाणी लागत्या काजू मिळणार आहेत. समोर हा आपला plot या ठिकाणी रोडला टच आहे. तसेच आता सध्या पूर्ण काजू या मोहरलेले आहेत. आजच्या आपल्या plot पासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला तीर्थक्षेत्र पावस हे ठिकाण मिळणार आहे. तसेच त्या ठिकाणाहून तुम्हाला बीच ही जवळ मिळणार आहे. वांगणी बीच असेल, कुर्ली बीच असेल, भाटे बीच ह्या ठिकाणी तुम्ही या बाजूने जाऊ शकता. तर state highway touch, Pawas state highway touch तुम्हाला जर सुंदरसा फार्म हाऊस बनवण्यासाठी plot पाहिजे असेल तर नक्कीच हा plot तुम्ही पाहू शकता. आजचा आपला plot बहुतांश हा मातीचा भाग आहे, थोडाफार जांभा कातल या plot मध्ये तुम्हाला मिळू शकतो आणि पूर्ण plot मध्ये या ठिकाणी काजूची लागवड केलेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आजच्या आपल्या plot मध्ये मोठमोठ्या अशा लागत्या काजू, त्यांचं साधारणतः वय हे सात ते आठ वर्ष आहे. अशा काजू या तुम्हाला plot मध्ये मिळणार आहे. सध्या पूर्ण काजू या ठिकाणी लागलेले आहेत आणि मुख्य या ठिकाणी डांबरी रस्ता टच, स्टेट हायवे टच तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी थ्री फेज लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पाण्यासाठी तुम्हाला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. आजूबाजूला या ठिकाणी फार्म हाऊस आहेत, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी राहू शकता असा plot आहे. सुंदर लोकेशनला या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस बनवू शकता असा plot आहे. मेन रोड टच असल्यामुळे तुमची गाडी सहजरित्या या ठिकाणी आतल्या plot मध्ये या ठिकाणी फि-, येऊ शकते, फिरू शकते. फक्त काही काजू तुम्हाला या ठिकाणी काढावे लागतील गाडी जर आपल्याला पूर्ण plot मध्ये फिरवायची असेल तर. मित्रांनो, आजच्या आपल्या काजूचा तुम्ही जर विचार केला तर वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात जातीच्या काजू आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्याला भरघोस असं उत्पन्न या ठिकाणी मिळतं. तसेच मित्रांनो, plot हा क्लीन केलेला आहे, साफसफाई या ठिकाणी केलेली आहे. सध्या काजू लागलेले आहेत. आणि मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही पूर्ण टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची प्रॉपर्टी असल्यामुळे तुम्ही सहजरित्या ही परचेस करू शकता अशी प्रॉपर्टी आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची शेतजमीन या ठिकाणी तुम्ही पाहत आहात.
हा जो समोरचा रोड आहे हा पावस या बाजूला जातो, तर अपोजिट साईडला तुम्ही या ठिकाणी रत्नागिरी किंवा लांजा मुंबई गोवा हायवे साईडला तुम्ही जाऊ शकता. सध्या स्टेट हायवेजवळ जर तुम्ही प्रॉपर्टी शोधत असाल, पावस तीर्थक्षेत्राजवळ तुम्ही जर प्रॉपर्टी शोधत असाल, नक्कीच या जमिनीला तुम्ही भेट देऊ शकता. बजेटमधली प्रॉपर्टी आहे. आजच्या आपल्या या पूर्ण चौतीस गुंठे plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी अठरा लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच बजेटमधल्या प्रॉपर्टीला तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. मुख्य स्टेट हायवे टच आणि आपल्या बजेटमध्ये सध्या तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळणार आहे. मित्रांनो, ही शेतजमीन तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच दिल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या plot ला व्हिजिट करू शकता. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडल्यास तुम्ही याचे पेपर व्हेरीफाय करू शकता आणि ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, अत्यंत प्राईम लोकेशनला ही तुम्हाला kajubaag मिळणार आहे. बजेटमध्ये kajubaag या ठिकाणी मिळणार आहे. तसेच konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. तसेच तेही त्या ठिकाणी येऊन व्हिजिट करू शकतात आणि आवडल्यास व्हेरीफाय करून पेपर परचेस ही प्रॉपर्टी करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही आपल्या चॅनलवर, konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.